नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. मी आहे अमृता आणि माझ्या ब्लॉगमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. संध्याकाळची वेळ आहे आणि आम्ही गेलो होतो एका कार्यक्रमासाठी. हळदी कुंकूचा कार्यक्रम होता, तिथे छान छान डान्स पण होते. वेगवेगळ्या देवाच्या गाण्यावरती, राम सीताच्या गाण्यावरती डान्स होते. तर कार्यक्रम लॉनमध्ये होता, म्हणजे एका मोठ्या लॉनमध्ये कार्यक्रम होता, त्यामुळं ना खूप छान वाटत होतं. तर हा कार्यक्रम संध्याकाळ होता आणि हा आता हा दुसऱ्या दिवशीचा व्हिडिओ आहे. सकाळी सकाळी रेयांशला स्कूलला घेऊन आले आणि आल्यानंतर त्याचा रोजचा त्रास द्यायचा कार्यक्रम तर सुरूच असतो, म्हणून ना त्याला एक काम दिलं. जो फ्रोझन वाटाणा करून ठेवला होता त्याला पॅकिंग करायचं राहिलं होतं, तर म्हणलं चल तुला क-, आवडतं ना करायला तर करून घे. तर खूप आवडतं त्याला, नि-, निवांत बसून एक पंधरा वीस मिनिट तरी त्याने हे पॅकिंग केलं, तेवढीच घरामध्ये शांतता होती. तर कसा व्यवस्थित मस्त छान असं पॅकिंग करतोय तो. मला तर ना खूप आवडतं रेयांशने अशी काही कामं केलेली आणि ते लहान मुलांना गुंतवण्यासाठी ना अशी घरातली छोटी मोठी कामं तर त्यांना द्यायलाच पाहिजेत. तर आज आहे भोगी. भोगीच्या, अ, अ, भाजीची तयारी करते मी. खरं तर सगळं रात्रीच करून ठेवलं होतं. घेवडा, अ, पावटा, वाटाणा सगळं सोलून मिक्स करून ठेवलं होतं. वांग, गाजर, अ, शेंगदाणे टाकायचे राहिले होते, हरभरा सोलून टाकायचा राहिला होता, म्हटलं तो पण टाकून द्यावा आणि भाजी, अ, कुकरला लावून घ्यावी. याच्यामध्ये खरं तर कुकरला लावायची गरज नसते, पण, अ, लवकर शिजण्यासाठी त्याच्यामध्ये गाजर असतं, अ, वाटाणा असतो, पावटा असतो, ते पटकन शिजत नाही. हरभरा असतो तो पटकन शिजावा म्हणून मी, अ, कुकरला दोन शिट्ट्या करून घेते आणि त्याच्यानंतर मग भाजी फोडणी टाकते. त्यामुळे लवकर पण होतं आणि ऑफिसला जायचं असतं ना, त्यामुळे घाई पण होत नाही. तर चला आता मी सगळ्या भाज्या एकत्र केलेल्या आहेत. बोर, वाटाणा, पावटा, वांग, अ, घेवड्याची शेंग, अ, आणि जे पण आपले सीझनेबल, अ, भाज्या असतात ना त्या सगळ्या मी एकत्र केलेल्या आहेत. शेंगदाणे पण टाकलेले आहेत. तर चला आज एकदम भोगीची स्व-, शेंग सोल्याची भाजी म्हणतात आमच्या इकडे याला, तर ती करत आहे. कुकर लावून घेते आणि मग मी माझ्या बाकीच्या कामाला सुरुवात करते. भोगीला लागणारे जे, अ, sankranti असतात, आमच्या इकडे खण म्हणतात, कुठं सुगड म्हणतात, ते sankranti च्या दिवशीच आणणार होते मम्मी, कारण मार्केट जवळ असल्यामुळे लगेच घेऊन जाता येणार होतं. तर, अ, ते काय, अ, भोगी दिवशी आणलं नाही आणि पूजा पण आमच्या इकडे बघ, अ, भोगी दिवशी केली जात नाही. मी व्हि-, यूट्यूबवर बरेच जणांचे व्हिडिओ बघितले की भोगी दिवशी ते सुगड म्हणा किंवा sankranti जे खण असतील ते आणून त्याची पूजा केली जाते, पण आमच्या इकडे असं नसतं. माहेरी पण नाही आणि सासरी पण नाही, डायरेक्ट sankranti च्या दिवशीच त्याची पूजा केली जाते.
तर आज असतो बाजरीच्या भाकरीचा मान आणि मिक्स भाजीचा मान. आता मिक्स भाजी ही ज्या त्या भागामध्ये अवेलेबल असणाऱ्या भाज्या मिक्स करून केली जाते, थोडाफार फरक असतोच. पण बाजरीची भाकरी मला वाटतं जवळपास सगळ्यांकडे सेमच असते, ती पण तीळ लावलेली, तीळ लावून एकदम पातळ अशी मस्त खमंग भाकरी आणि भाजी एकदम छान लागते. हीच भाजी जर दुसऱ्या दिवशी किंवा इतर वेळेला केली तेवढी चांगली लागत नाही, पण भोगीच्या दिवशीची खूपच छान लागते. तर मी आता बघा टिफिनसाठी, नाश्त्यासाठी, दुपारी जेवणासाठी आणि संध्याकाळी जेवणासाठी आज दिवसभर फक्त बाजरीच्या भाकरी आणि जेवणामध्ये शेंगसोलेची भाजी आणि संध्याकाळी तशीच पावट्याची, वाटाणा आणि हरभरा हे सगळ्या गोष्टी मिक्स करून पातळ भाजी करणार आहे. आता जेव भाकरी जशा लागतील तशा, म्हणजे जेवढ्या टिफिनला आणि नाश्त्याला लागतील तेवढ्या आत्ता करून घेणार, दुपारी जेवणाच्या टायमिंगला तेवढ्याच भाज्या करून घेणार जेवढ्या लागणार आणि संध्याकाळी जेवढ्या लागतील तेवढ्या करून घेणार. आणि भाजी तर सकाळीची एक सुकी आणि संध्याकाळी सु पातळ अशी भाजी करून ठेवलेली आहे. तर बघा अशा प्रकारे सुंदर अशा पातळ पातळ भाकरी केलेल्या आहेत. खरं तर मला बाजरीच्या भाकरीची एवढी प्रॅक्टिस नाही आणि जास्त कडक होतात किंवा सगळ्यांना चावतील असं नाही, म्हणून मी थोड्याशा जाडसर केल्या. खरं तर खूप सुंदर आणि पातळ एकदम कडक भाकरी होतात. चला आता माझं झालेलं आहे आणि देवाला नैवेद्य दाखवून घेतला की झालं मग माझं काम. आता खरं तर ही भाजी आणि भाकरी थोडीशी मी पहिल्यांदा बनवून घेतली होती आणि हा नंतर म्हणजे सगळ्यांसाठी बनवून घेतली. रेयान छोटा आहे त्याच्यामुळे कमी तिखटाची पहिल्यांदा बनवून घेतली होती, तेव्हाच मग उष्टी करण्या अगोदर देवाला नैवेद्य दाखवून घेतलं. आता ही भाजी बघा शिजवून घेतलेली होती, ती आता परत सगळ्यांसाठी आमच्यासाठी बनवतोय. तर ह्याच्यामध्ये जास्त काही नाही. मम्मी म्हणाल्या, मी कर मीच म्हणाले त्यांना की करा, तुमच्या हातची चांगली लागते म्हणून. तर मग त्यांनी मस्त असं फक्त तेल टाकलं, जे आपल्याकडे काळं तिखट असतं, कोणी काळा मसाला म्हणतं, ते टाकलं आणि कोथिंबीर कट करून टाकली. झाली ही भाजी एवढी सोपी आणि छान लागते. तर बघा एकदम सगळ्या मिक्स भाज्या असतात ना, त्याच्यामुळं ना ख खूप पौष्टिक अशी भाजी होते ही आणि वर्षातून एकदाच केली जाते, त्यामुळे घरातले सगळे लोक पण का नाही आवडीने खातात. चवी नुसार मीठ टाकून घेतलं आणि त्याच्यामध्ये थोडंफार पाणी असतं ना ते आटवून घेतलं, शेंगदाण्याचं कूट टाकलं आणि थोड्या वेळ झाकून ठेवलं. तर झाली बघा आपली भाजी तयार. एकदम भाजी करायला काहीच वेळ लागला नाही, जेवढं त्याचं मटेरियल गोळा करायला वेळ लागला.
नाही, ह्या चांगल्या वाटतात का काय?
हां, ते आपल्या बाहेर आहेत ना, त्या घेतल्या होत्या पहिल्या, तसल्या बाहेर आहेत तसल्या.
किती छान दिसते. मोठे साईज आहे पण साईज मोठी आहे,
हां, पण ती न बुळकी असते, एवढंच असते, नाही तर तेवढंच होतं. दिसाय बिवाय जरा बऱ्या दिसते ते ना.
छान दिसत, सामान पण बसते त्यात.
हम्म. तीनशे रुपयाचे एवढे एवढी म्हणा कमी कर मरू दे तिकडे, कशाला आणून ठेवायचं.
आणि ह्याच्यात कमी आणलेलं म्हणजे ही भरती मस्त, ह्याच्या डबल होती.
आज किती होते की शंभर दे- सव सव्वाशे असतील त्याच.
हं, जास्त येते ते आपले हे आणली, दालचिनी आणली आणि हो ते एवढं आणलं बस.
बस झालं. हम्म.
एवढ्याला एवढे पैसे घेऊन आले. तिथं दुकानात घेतलं, तिथं बाजारात गेलीच नाही म्हणलं बरं दे बाजारात.
आता हे कुठे घेतलं?
इथे घेतलं दुकानात,
हे
हे तिकडे खाली घेतलं.
sankranti साठी लागणारे खण वाण आणलेले आणि त्याच्यासाठी त्याची प्राईस किती आहे ते मला सांगत होते मम्मी. तर चला असो, उद्याची तयारी मी केली आहे. रेडी रांगोळी बनवून ठेवली आहे. नथ, पतंग आणि त्याच्यावर विड्याची दोन पानं असं मी एक सेटच बनवून ठेवलेला होता. खूप सुंदर आणि एकदम झटपट हे आपल्याला घाईच्या वेळेला बनवता येते. कशी झाली आहे सुंदर रांगोळी मला नक्की सांगा. बाय.